बेकींग सोडा न वापरता मस्त कुरकुरीत आणि आतून जाळीदार मुगाच्या डाळीची भजी कशी बनवायची ते पाहूयात. थंडगार पावसामध्ये अगदी झटपट असे खमंग भजी बनवून तयार होतील. बेकींग सोडा न वापरता सुद्धा ही भजी अगदी कुरकुरीत होण्यासाठी एक खास ट्रिक पाहूयात. यामुळे आतून जाळीदार तर बनतीलच आणि अगदी हलके फुलके हे पकोडे बनवून तयार होतील. तर त्यासाठी एक कप मुगाची डाळ दोन तास भिजत ठेवलेली होती. दोन तास डाळ भिजवून घेतल्यामुळे अगदी बारीक वाटली जाते आणि त्यामुळे भजी सुद्धा आतून जाळीदार व्हायला आणि खुसखुशीत व्हायला खूप मदत होते. भिजवून घेतल्यामुळे डाळ सुद्धा थोडीशी मऊ झालेली आहे. आता हे सगळं पाणी यातलं काढून घ्यायचं. यामध्ये पाणी न घालता हे आपल्याला वाटून घ्यायचंय. तर त्यासाठी ही डाळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली. यामध्ये दोन इंच आल्याचे काप आणि तीन ते चार मिरच्या घ्यायच्या. आता यामध्ये पाणी वापरायचं नाही, तर त्याऐवजी एक ते दोन बर्फाचे खडे घ्यायचे. आता मिक्सरला तीन ते चार वेळा हे चांगलं फिरवून घ्यायचं. पाण्याऐवजी बर्फ घेतल्यामुळे मिक्सरचं भांडं गरम होत नाही आणि बर्फाचा सगळ्यात मोठा फायदा म्हणजे हे पहा, अगदी स्मूथ याचं बॅटर तयार होतं. मेदूवड्यासाठी जशी आपण उडदाची डाळ बारीक वाटून घेतो त्याच पद्धतीने याचं बॅटर सुद्धा झालेलं आहे. हे पहा, डाळीचे छोटे छोटे तुकडे सुद्धा यामध्ये शिल्लक नाहीत. आता ही भजी मस्त खमंग होण्यासाठी एक मसाला बनवूयात. तर त्यासाठी अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा धने, त्यानंतर अर्धा चमचा बडीशेप आणि तीन ते चार काळी मिरी घेतलेली आहे. आता हे आपल्याला मोठं मोठंच वाटून घ्यायचे, याची पावडर करायची नाही. थोडंसं मोठं मोठंच वाटून घेतल्यामुळे भजी अतिशय खमंग बनतात. मुगाच्या डाळीचं बॅटर एका भांड्यामध्ये काढून घेतलं. आता यामध्ये तीन ते चार चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं. थोडंसं तांदळाचं पीठ वापरल्यामुळे भज्याचा वरचा लेअर अतिशय खुसखुशीत बनतो. यामध्ये दोन अगदी बारीक चिरून घेतलेल्या हिरव्या मिरच्या आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घेतली. थोडासा हिंग घेतलेला आहे म्हणजे ही भजी पचायला सुद्धा हलकी बनतील. त्यानंतर अर्धा चमचा ओवा हातानेच चुरडून घेतलेला आहे. वाटून घेतलेला सगळा मसाला यामध्ये काढून घेतला. पाव चमचा यामध्ये हळद घेतली. आत्ता यामध्ये मीठ घालायचं नाही. आत्ताच मीठ घातलं तर हे बॅटर आणखी थोडंसं सैलसर होऊ शकतं. सैलसर बॅटर झालं तर भजी तेलामध्ये पाडताना त्याला अगदी गोल असा आकार येणार नाही. त्यामुळे सुरुवातीला मीठ न घालताच हे बॅटर आपल्याला फेटून घ्यायचंय. आता हातानेच बरोबर पाच मिनिटे एकाच दिशेने हे व्यवस्थित फेटून घ्यायचं. जोपर्यंत हे बॅटर हलकं फुलकं बनत नाही तोपर्यंत फेटून घ्यायचं. यामुळेच भजी अगदी हलकी फुलकी आतून जाळीदार बनणार आहेत. तर हे पहा, बरोबर पाच ते सहा मिनिटे हे चांगलं फेटून घेतलेलं आहे. पाण्यामध्ये थोडंसं बॅटर घेतलं की वरती तरंगतंय, म्हणजे हे बॅटर अगदी परफेक्ट तयार आहे आणि याचे पकोडे सुद्धा मस्त जाळीदार आणि खुसखुशीत बनणार आहेत. आता यामध्ये बेकींग सोडा वापरायचा नाही. मीठ घातलं नव्हतं त्यामुळे चवीपुरतं मीठ घालून थोडंसं मिक्स करून घेतलं. तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. हातानेच आपण जशी भजी तेलामध्ये सोडून घेतो त्याच पद्धतीने हे सुद्धा सोडून घ्यायचे. तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅसची फ्लेम थोडीशी कमी करायची. आता या पद्धतीने तुम्हाला लहान मोठे कसे हवे असतील त्याप्रमाणे भजी तेलामध्ये सोडून घ्यायचे.
तेल चांगलं गरम असेल तर लगेचच हे तेलावरती तरंगायला लागतात, कारण पाच ते सहा मिनिटे चांगलं फेटून घेतल्यामुळे हे बॅटर अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. आता असं फेटून घेतल्यामुळे सगळ्यात महत्त्वाचा फायदा होतो तो म्हणजे ही भजी अजिबात तेल जास्त पित नाहीत आणि थंड झाल्यानंतर सुद्धा तसाच खुसखुशीतपणा राहतो. आता लो टू मीडियम फ्लेमवरती तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी येईपर्यंत, हलकासा रंग बदलेपर्यंत तळून घ्यायचे. यामध्ये कांदा मी वापरलेला नाही, तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता. डाळ वाटून घेताना सुद्धा यामध्ये हिरवी मिरची वापरलेली आणि थोडीशी बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची सुद्धा वापरलेली आहे, त्यामुळे लाल तिखट यामध्ये मी वापरलेलं नाही. तुम्हाला आवडत असेल तर थोडंसं लाल तिखट सुद्धा वापरू शकता. तर हे पहा, तेलातले बुडबुडे पूर्णपणे कमी आले, याचा रंग सुद्धा बदललेला आहे. एखाद्या चाळणीमध्ये ही गरमागरम मुगाच्या डाळीची भजी काढून ठेवायची. तुम्ही पाहू शकता अजिबात हे तेलकट दिसत नाहीत, मस्त फुगलेले आहेत आणि बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी परफेक्ट असल्यामुळे यांना मस्त गोल गरगरीत आकार सुद्धा येतो. तर अतिशय सोप्या पद्धतीने ही मुगाच्या डाळीची भजी बनवून तयार होतात. फक्त दोन तास ही डाळ भिजवून घेतली की अगदी कमी वेळेमध्ये ही भजी बनवून तयार होतील. भजी अगदी परफेक्ट बनण्यासाठी हे बॅटर फेटून घेणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे पहा, या पद्धतीने सगळे हे पकोडे तळून घेतले. तर थंडगार पावसामध्ये मुगाच्या डाळीचे अतिशय खुसखुशीत कमी तेलकट भजी बनवून तयार झाले. यामध्ये एक खास मसाला वापरलेला आहे, त्यामुळे चवीला अतिशय खमंग बनतात. आता यासोबत मस्त चटपटीत चटणी सुद्धा कशी बनवायची ते पाहूयात. तर त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये देठासहित थोडीशी कोथिंबीर घेतली, तीन ते चार चमचे डाळ, एक हिरवी मिरची, एक इंच आल्याचे काप, थोडासा लिंबू पिळून घेतला, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी साखर घेतली. चटणीला सुद्धा मस्त हिरवा रंग येण्यासाठी पाणी न वापरता बर्फाचे खडे घेऊन याची चटणी करून घेतली. आणि हे पहा, ही भजी आता पूर्णपणे थंड झालेली आहेत आणि तरीसुद्धा मस्त खुसखुशीत आणि आतून जाळीदार बनलेली आहेत. तर या पावसाळ्यामध्ये एकदा तरी या पद्धतीने ही मुगाच्या डाळीची भजी नक्की करून पहा. बेकींग सोडा न वापरता सुद्धा अतिशय खुसखुशीत बनतात, जाळीदार बनतात आणि चवीला सुद्धा अतिशय खमंग बनतात. चटणीसोबत, सॉससोबत किंवा अशीच गरमागरम जरी खाल्ली तरीसुद्धा चवीला अतिशय छान लागतात. एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा.